सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ सिमेंट वाहतूक बलकर पलटी होऊन चालकाचा जागीच मृत्यू. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ शेडम येथून पुणे येथे जात असताना एक भरधाव सिमेंट बलकर क्रमांक के ए बत्तीस ए ए पंचवीस अकरा वरील चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यावर सिमेंट बलकर पलटी होऊन सदर चालक हा गाडीखाली अडकल्यामुळे डोक्यास, हातापायास गंभीर मार लागून जागीच ठार झाला असून सदर अपघातातील मृत तरुणास वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेतून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी दाखल केले असून या अपघाताची माहिती मिळताच varvade toll plaza येथील गस्ती पथक आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब हे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात मृत झालेल्या तरुणाचे नाव चंद्रकांत दुर्योधन माने, वय वर्ष अडतीस, राहणार आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे आहे. या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याची माहिती varvade toll plaza येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिली.